नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती वररो खांबडा जात आहे लोकल आवकाली एकशे पंधरा क्विंटलची किमान दर भेटले पाच हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात धरंदर भेटले सात हजार रुपये त्यानंतरची समिती आहे सावनेरा अवकाली एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंदर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची समिती आहे राळेगाव आवकाली दीड हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वात धरंदर भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाळासामिती आष्टीवर्धात जात आहे एक ए चार लांब स्टेपल अवकाली दोनशे शहाऐंशी क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वधारांतर भेटलं भेटले सात हजार नव्वद रुपये त्यानंतरची बाधा समित आहे मारेगाव जात आहे याच आर मध्यम स्टेपला हवं खाली तीनशे त्रेसष्ट क्विंटलची किमानर भेटलं आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वधारंतर भेटलं आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधास्थित आहे उमरडा जात आहे लोकल हवं काल एकशे त्रेसष्ट क्विंटलची किमानद्र भेटलं आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ साठ रुपये आणि सर्व आधारंतर भेटलं आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची समिती आहे देवळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली पाचशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवकाली सहाशे एकावन्न क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली दहा क्विंटलची किमानद्र भेटलं आहे सहा हजार सहाशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये पुढची बाधा म्हणते आहे परभणी जात आहे मध्यम स्टेपला स्टेपलावंकाले एक हजार पाचशे पंचवीस क्विंटलची किमान दर भेटलं आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार सहाशे पंधरा रुपये आणि सर्व धरंद्र भेटलं आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये त्यानंतरची बाधा मिळते आहे घाट जात आहे मध्यम स्टेपला अवकालेले आठ हजार क्विंटलची किमान दर भेटलं आहे सहा हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाल असं म्हणते वर्धा जात आहे मध्यम स्टेपला अवकाली तीनशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये कमालदर भेटलाय सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलाय सहा हजार रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपला अवकाल एक हजार आठशे पन्नास क्विंटलची किमान किमानद्र भेटलाय सहा हजार दोनशे रुपये कमाल कमालदर भेटलाय सात हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वात धरंध्र भेटलाय सात हजार चारशे वीस रुपये तर होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद